घरी आलं तर पाहुणं रावळं. तुम्हाला तर माहिती आहे लग्न म्हणल्यावर पाहुणं रावळं आलेली, मुक्कामी इथं होती. मग कुरड्या घालायला उशीर झाला. उशीर झाल्यामुळं कुरड्या घालायला त्यामुळे हो का एक साईड वाळली आहे आणि एक साईड वली, ही साईड वली बघा आणि ही साईड वाळली आहे. मग म्हणलं वाळू घालावं, आता उन्हात वाळू घातले त्या ऊन पण चांगलं पडले बघा वाळल्यावर. आणि किती एक खाट भरून होते बघा, आता एवढ्या झाले ते. कसं असतं या वाळलं की ही छोटं छोटं होत जातं या. आता हीच कुरडी किती मोठी दिसत होती, आता पाक ती सुकून सुकून परत वाळल्यावर बारीक झार होतं या. आणि हे राहिलेल्या पिठाचं बघा सांडगं सोडले आता छोटं छोटं. हो ही पण खाय मस्त लागतं बरं का वाळल्यावर. रुपाचा आत काय चालय कोणास ठाऊक, पुरी घेऊन बसली या, स्वयंपाक ती करते म्हणली तुम्ही भातोड्या वाळू घाला तेवढ्या कुरड्या. मग आत काय काय करायला लागले ते बघूया आपण. नंदू काय करते या काय नाही. आय नंदू काय करायला लागली? जेवायला लागली बाबा. बबडीची तिची मिठी चालू आहे जेवायला. आणि भाजी काय केली? वरून केलंय वय, वरून चपाती खाय चालू आहे. मिठाच केलंय बारकी येते म्हणून इकडं रुपया बा स्वयंपाक करते या. आणि भाजी काय बनवली का? शेवग्याची शेंग. बघा तिनं मिठाची बारकेस मी केलं या. त्याच्यात तुरीची डाळ टमाटर व्यवस्थित केले बघा टाकून. आणि आता तिखटाची भाजी बनवायला लागली काय? तिखटाची पण भाजी बनवायला लागली आता. काय चालू आहे बबडे तुझं? काय चालू आहे? जेवण करते तू? तुझी बोल ना, बोल की. काय खाते तू? चपा खाते? चालू आहे त्यांची जेवण सकाळ सकाळ. लेकरासनी पण भुका लागली ते खायला लागली ती बघा. तिला स्वतःला मम्मी चारते म्हणून तिचं ताट मला द्यायला लागली आणि मला म्हणते तू चारा त्या, तू चार तिला नंदूला. अगा बबड्या तू बारके पण ही मोठं झाली की आता. ही हातान खाती ताई, तू हातान खाती ना? खाती म्हणती बघा. आणि ती कशाला? बर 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 बोलवलं ना जेवायला तू येते ती मग सगळी. तू बोलवण्यानं थोडीच येणार आहे ती होय. पप्पाला कुठे सोडून आली?
पप्पा द्यायला
खिलारवाडीला गेला. आणि इथं राहायची का तू? शाळेला राहते का इथं? शाळा शाळेला जायचं जातेले म्हणलं वा एकमेकीच्या नादानं दोघी शाळेला म्हणलं इथं तर ठेवाव ताईला. पण ताईच्या पप्पाचं कसं मी काय ठेवत नसतो तिला आणि मला करमत नाही, एकटीच आहे ना त्यामुळं सारखा फोन आहे, कवा येते कवा नाही. आय पप्पाला फोन आलता ताई, सकाळी पप्पा काय म्हणलं माहिती आहे? ऐ इकडे बघ की, तिथं तिथं चालाय जार मधलं पाणी घ्यायचं. अगं ते कट्यावर नाही ठेवलं त्यामुळं सांडशील पाणी. आणि बबडीची मिठी चालाय. ऐ तुझा पप्पा कुठं गेलाय? पप्पा ती सांगते थांब ना. नवा गेलाय बघा, ह्याला गेलाय पेपरला. म्हणजे त्याचं काय पेपर नाही तर त्याच्या पुतण्याचा पेपर आहे तर सोलापूरला, मग त्याला घेऊन गेलाय दोघासनी. टाकले बघा तिनं लसूण तर काय घरचाच आहे, गावरान लसूण आहे बघा. जिरीची आणि मोहरीची पण फोडणी टाकली आणि तिने इथं आता त्या भाजीसाठी ला आता ही खोबरं टाकलं बघा त्यात. खाली उतरव नाही तर करपल शेगडी तापले. आणि तिने ही मसाला घेतलं तर बघा, काळं तिखट आहे आपलं घरचं, ही मिरची पावडर आहे बघा, ही घरकुल मसाला आहे आणि ती हळद आहे बघा. सगळं असं व्यवस्थित ते टाका आता का मसाला, हां मसाला टाकायला लागली बघा. सगळे एकत्र करून मीठ पण टाक मग चवीपुरतं. मसाला चांगलं भाजून घेतलं. म्हणलं होतं गरम झाली शेगडी, ते भारी कटा मस्त पैकी. आता शेंग टमाटर तुरीची डाळ घेतली शिजवून, त्याचीच भाजी करायची. उरुक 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 चांगलं भाजल्याशिवाय तर काय. आणि रुपाच्या आजी आले ते बघा, त्यांना चहा केला या. कसं काय आजी मग बरं आहे ना? हा ती शेंग का टाकते का ते भाजल्याशिवाय नाही टाकत. मसाला भाजून थांब देते ना. शेंगा पण मित्रांनो घरच्या जायचं बरं का, तुम्ही म्हणचाल बाजारात ते आणले त्या का. कसं आहे रानातली वस्ती असल्यावर असा फायदा असतो बघा. शेंगा रानातल्या लसूण हे गेलं बघा आपलं. भाजी तर एकच नंबर होणार आहे बघा. फिरव त्याला चांगला कट तर कसा मस्त आलाय बघा मस्त. आणि अशी मिक्स भाजी छान लागते बरं का. तुरीच्या डाळीत शिजवून घेतलेले शेंग एक नंबरच लागते. मीठ पण टाकून घेतलं, उकळी आल्यावर एकदम मस्त पैकी मग खायचंच आहे बघा.